हाय एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा मी प्रिया stiching+vlogमध्ये बरोबर everythingमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊजला गोट करू शकता आणि तुम्ही ड्रेसला वगैरे कशासाठी पण हे यूज करू शकता ट्रिक. तर बघू शकता, ज्या आपल्या पहिला जे मुद्दा आहे ना, तर की क्रॉस पट्ट्या म्हणजे आपल्याला जे पट्ट्या असतात ना गळ्याला हे करायच्या, गोट मारायच्या, ते एकदम सरळ न कट करता त्याला थोडंसं क्रॉसमध्ये कट करायचं आणि मी तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला ते जॉईन करायचं आहे, जेणेकरून अजिबात आपला गोट जे आहे ते वाकडा तिकडा होणार नाही आणि एकदम छान असा एकसारखा आपला गोट येणार. तर बघू शकता ते मी क्रॉस ज्या कट केलेला आहे ना त्याला अशा प्रकारे क्रॉस जोडून घेणार आहे आणि मग गोट द्यायचा आहे, जेणेकरून गोट एकदम छान परफेक्टली येणार. तर आता मी इथं जॉईन करून झालेला आहे. आता दुसरी स्टेप जे आहे तर आपल्या ब्लाऊजला बघून घ्यायचं आहे की बरोबर बसतो का किंवा मग कमी जास्त होत असेल तर आपल्याला कट करून टाकायचं आहे एक्स्ट्राचं फॅब्रिक. तर बघू शकता आता इथे मी हे करीत आहे की ब्लाऊजला माप टाकून घेणार आहे. ब्लाऊज सरळ करून घ्यायचं आणि मग त्याला जेणेकरून आपल्याला ते जास्तचं फॅब्रिक घेऊन उगाच ब्लाऊजला फिटिंग ते करताना अडचण येते किंवा मग आपल्याला ते मध्ये मध्ये वेगळं वाटतं. तर आपले फिनिशिंग ते व्यवस्थित येण्यासाठी आपल्याला राईट तितका कपडा अगदी 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचा आणि बाकीचा कट करून टाकायचा. तर आता बघू शकता मी इथे डबल फोल्ड करून घेतलेला आहे ना, इथे मी मोजून घेणार आहे अगोदर. तर ब्लाऊजला अशा प्रकारे आपल्या हातामध्ये ब्लाऊज धरायचं आणि जसं शेप आहे तसं देत जायचं, अजिबात सरळ वगैरे करून हे करायचं नाही. जसा शेप आहे ना आपल्या गळ्याचा वगैरे त्यावर बरोबर हे करून घ्यायचं, जेणेकरून व्यवस्थित असं मेजरमेंट येऊन जाईल. तर बघू शकता आता इथे मी सर्व प्रकारचं हे आहे ना ते मोजून घेत आहे आणि मग नंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवणार आहे. गळा परफेक्ट येण्यासाठी एक्सपिरियन्सच हवा असं काही नाही. तुम्ही जर प्रयत्न करत राहिले, एक पहिला चुकला ब्लाऊज तर जिद्द सोडता न सोडता आपला दुसरा प्रयत्न करायचा, दुसरा जरी बिघडलं तरी तिसरा प्रयत्न करायचा, नक्कीच तुम्हाला तिसरा ब्लाऊज एकदम परफेक्टली बसणार ह्याची गॅरंटी मी देते. आणि या प्रकारे जर तुम्ही गळ्याचं बसवला ना गोट तर अजिबात फिसकणार नाही. तर आपल्या चॅनलवर आणखीन खूप काही तुम्हाला मदत होतील असे व्हिडिओ आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच एकदा विजिट करा. आता बघू शकता आता इथे डबल फोल्ड घेतलेला आहे बरं का मी करून. तर इथे मी ज्या होती ना पट्टी ती 1.5 इंचाची होती, तर 1.5 इंचला अशा प्रकारे फोल्ड केलं आणि त्याच्यावर एक टिप मारून घेत आहे. तर बघू शकता अगोदर तर आपल्याला टिप मारून घ्यायची आहे आणि मग त्याला जॉईन करायचं आहे. तर बघू शकता आता इथे टिप मारून झालेली आहे. तर आता मी गळ्याला इथं अशा प्रकारे जॉईन करून घेणार आहे.
आणि मग नंतर अशा प्रकारे आपल्याला गोट बसवायचा आहे. तर बघू शकता, पहिल्यांदा तर आपल्याला त्यावर एक टिप मारून घ्यायची आहे बरं का. इकडून काय केलं माहिती आहे का, बाळानं माझ्या कॅमेरा ऑफ केला आणि मला माहितीच नाही, समजलंच नाही. मी ते डायरेक्ट हे करून घेतलं आणि मग नंतर बघितलं तर त्याने अगोदर जी टिप मारली होती ना, अगदी सोपे बरं का, ते मी तुम्हाला दाखवलं होतं ना बरोबर बसून, तसंच ती डबल पट्टी जी केली समजा ती त्यावर लावून फक्त आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची होती. आणि मग त्याला आता फोल्ड करून मी एक शिलाई मारत आहे. तर बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने बरं का, हे छोटं बाळा असल्यामुळं असं करतं. तर तुम्ही प्लीज समजून घ्या आणि व्हिडिओ म्हणजेच काही चुकीचं गैरसमज करून घेऊ नका, कारण की बाळाचं आहे ना, तर बाळा करतं कधी कधी. मी म्हणजे पूर्ण लक्ष माझं फोकस त्याच्यावर होतं ब्लाऊजवर, आणि तोपर्यंत त्याने कुटाणा केला, मला अजिबात कळालं नाही, समजलं नाही समजा. तर बघू शकता इथे आता मी टिप मारून घेतली आहे. तर तुम्हाला एंडसुद्धा दाखवणार आहे मी किती परफेक्टली आपला जे अगदी बारीक असा गोट झालेला आहे. तर तुम्ही याच्यापेक्षा मोठासुद्धा करू शकता, तुम्हाला जसं आवडतं तसं करू शकता, तसं काहीच नाही. तर आत्ता सध्या बाळ माझं एडिटिंग वगैरे करताना खूप त्रास देतं, काहीसुद्धा उचलून खातो काही पण. पण आता म्हणजे मी प्रयत्न करते एवढं, तर तुम्ही प्लीज सपोर्ट करा. तर बघू शकता आता इथे मी ना गोटवर अशी टिप मारून घेत आहे आणि जसा गळा आहे तसा आपल्याला वळायचा आहे, अजिबात सरळ वगैरे धरायचं नाही. जसा आपल्या ब्लाऊजचा आकार आहे तसा आकार देत चालायचं, मशीनवरती फक्त फिरवत राहायचं आणि मगच आपला जे आहे ना ते सेप बरोबर बसतं. तुम्ही जर एकदम स्ट्रिक असं सरळ धरलं आणि हे शिलाई मारत गेला तर ब्लाऊज अजिबात छान बसणार नाही. गळ्याला जसं आहे तसा सेप दिला तरच आपलं ब्लाऊज एकदम परफेक्टली बसतं. आणि तुम्ही बाहेर कुठंच न क्लास लावता फक्त आणि फक्त माझ्या या चॅनलवर सुद्धा ब्लाऊज शिकू शकता, इतकी गॅरंटी मी तुम्हाला देते. अगदी सोप्या पद्धतीने सांगते मी, अजिबात तुम्हाला घुमून फिरून सांगत नाही. तर त्यामुळं फक्त तुम्ही काय करत जा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, म्हणजेच तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने कसं करायचं आहे. कारण की असं आतमध्ये बघून तुम्हाला काहीसुद्धा फायदा होणार नाही. अगदी सोप्या सोप्या पद्धतीने टिप्स सांगितलेल्या असतात, तर त्या फॉलो नक्कीच करत जा, म्हणजे एकदम परफेक्टली तुम्हाला शिवता येईल. आणि आता बऱ्याच जणांचं हुकपट्टी आणि जी हे असते पट्टी तर त्याच्यामध्ये कमी जास्त होते, तर ते सुद्धा तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, दोन्ही ब्लाऊज हुकपट्टी ती आहे ना समोरसमोर ठेवायची आणि त्यावर अर्धा अर्धा इंच मार्किंग करून घ्यायचं दोन्ही साईडला आणि गोट बसवताना त्याच मार्किंगवर आपल्याला गोट बसवायचा, अजिबात खालीवरी होणार नाही. खूप छान पद्धत आहे बरं का, नक्कीच फॉलो करा. तुम्हाला जर बाकीच्याही काही अडचणी असतील तर मला नक्कीच कमेंट करून विचारा, मी त्याचासुद्धा तुम्हाला उत्तर देईल, माझ्या प्रयत्न करेल. किंवा मग तुम्हाला जर त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्कीच सांगा, मी त्याचासुद्धा व्हिडिओ बनवेन. आणखी तुम्हाला कोणत्या गोष्टीचा व्हिडिओ बनवायचा आहे ते सुद्धा सांगा, मायक्रोचा किंवा उलनीचं किंवा पायपुसणीचं किंवा मग तुम्हाला शिलाईमध्ये काही विचारायचं असेल ते विचारू शकता किंवा त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर त्याचा सांगू शकता. फक्त सपोर्ट करा, कारण की इतकं छोटं बाळ माझं 2 वर्ष होतील आता, इतकं छोटं बाळ घेऊन मी तुमच्यासाठी म्हणजे एवढं प्रयत्न करते, तर तुम्ही मला नक्कीच सपोर्ट करा, कारण की केलंच पाहिजे, एक मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट केलंच पाहिजे. तर चला मग आता तुम्हाला मी झालंसुद्धा आहे आपलं स्टिच करून, तर मी तुम्हाला दाखवते सुद्धा की किती छान असा आपला गोट तयार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आपले अजून नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा नक्की सांगा. तर बघू शकता इथे बारीक असा आपला गोट देऊन झालेला आहे आणि हा इतका फिसफिसा कपडा आहे ना, साधं ब्लाऊज आहे एकदम, हा जे आपलं 40 रुपयावाला पीस असतं ते आहे, पण तरीसुद्धा इतका परफेक्टली मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर अस्तरचा तर खूप छान बसला असता अस्तरचा ब्लाऊजचा, तरीसुद्धा हे सुद्धा छानच आहे, पण तुम्हाला सुद्धा कसा वाटला ते सुद्धा मला सांगा, कारण मी तर छान म्हणत आहे, पण तुम्हाला सुद्धा कसं वाटलं ते सुद्धा मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe. Thank you for watching. Bye.